आताच्या या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत प्रस्तावाची स्वीकृती किंवा त्याचे नियम, अटी, तरतुदी काय आहेत ते पाहण्याआधी आपण पहिल्यांदा पाहू की प्रस्तावाची स्वीकृती म्हणजे काय. प्रस्तावाची स्वीकृती म्हणजे पहा, त्याचा अर्थ जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीकडे प्रस्ताव पाठवते व दुसरी व्यक्ती त्याला संमती देते तेव्हा त्यास प्रस्तावाची स्वीकृती आहे असे समजले जाते. व्याख्या काय सांगितलेली आहे, ज्या व्यक्तीला प्रस्ताव पाठवण्यात आला आहे अशी व्यक्ती प्रस्तावास आपली संमती व्यक्त करते तेव्हा त्या व्यक्तीने प्रस्ताव स्वीकारला आहे असे म्हणतात. उदाहरणार्थ, अ ने बी कडे ब चे घर 10,000 रुपयांना विकत घेण्याबद्दल प्रस्ताव सादर केला. ब ने आपले घर अ ला 10,000 रुपयाला देण्याचे तयार असल्याचे कळवले, म्हणजेच ब ने अ चा प्रस्ताव स्वीकारला आहे असे म्हणता येईल. त्यामुळे प्रस्तावास कायदेशीर स्वरूप प्राप्त होईल. समजा ब ने संमती दिली नाही तर मात्र अ ने पाठवलेला प्रस्ताव रद्द होईल. आता आपण पाहू त्याच्या नक्की प्रस्ताव स्वीकारण्याच्या कायदेशीर नियम, अटी आणि तरतुदी काय असतात. त्यातली पहिली अट आहे ती म्हणजे स्वीकृती पूर्ण प्रस्तावाला दिली पाहिजे. म्हणजे काय, तर प्रस्तावकर्त्याने प्रस्ताव स्वीकृत्याकडे प्रस्ताव पाठवल्यानंतर प्रस्ताव गृहीतकाने संपूर्ण प्रस्तावाला स्वीकृती दिली पाहिजे. त्याने अर्धवट प्रस्तावाला स्वीकृती दिल्यास त्याला प्रस्ताव असे म्हणता येणार नाही, कारण स्वीकृतीची बाजू पूर्ण झाली असे म्हणता येणार नाही. म्हणजे जे काय पाठवलेलं असेल प्रस्तावकर्त्याने त्याला पूर्ण त्याला संमती दिली गेली पाहिजे. दुसरी सांगितलेली आहे अट, प्रस्तावाला विना अट स्वीकृती दिली पाहिजे. म्हणजे काय, एका व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीकडे प्रस्ताव पाठवल्यानंतर दुसऱ्या व्यक्तीने त्याला विना अट स्वीकृती दिली पाहिजे. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर प्रस्ताव गृहीत्याने कोणताही बदल न करता प्रस्तावाला स्वीकृती दिली पाहिजे. त्याने प्रस्तावाच्या अटीत बदल करून प्रस्ताव स्वीकारण्याबद्दल सुचवले तर तो प्रतिप्रस्ताव होईल. प्रतिप्रस्तावास प्रस्तावकर्त्याने स्वीकारलाच पाहिजे असे त्याच्यावर बंधन नसते. उदाहरणार्थ पहा, अ ने आपले घर ब ला 15 लाख रुपयास विकण्यासाठी प्रस्ताव पाठवला. ब ने घर विकत घेण्याची इच्छा दर्शवली, परंतु अ कडे 12 लाख रुपये देण्याबद्दल प्रस्ताव पाठवला.
वरील उदाहरणात मूळ प्रस्ताव अट पूर्ण होत नाही, उलट बने प्रतिप्रस्ताव पाठवला आहे. प्रस्तावाच्या स्वीकृतीबाबत अट घातलेली असल्यामुळे अ वर तो स्वीकारणे बंधनकारक नाही, अशा आशयाचा निकाल जॉर्डन विरुद्ध नॉर्टन खटल्यात देण्यात आला आहे. 3 नंबरचं पाहू. ज्या व्यक्तीकडे प्रस्ताव पाठवला आहे तिनेच प्रस्तावाला स्वीकृती दिली पाहिजे. ज्या व्यक्तीकडे प्रस्ताव स्वीकृतीसाठी पाठवण्यात आला असेल तिनेच त्याला स्वीकृती दिली पाहिजे. इतर व्यक्तीने दिलेली स्वीकृती कायदेशीर ठरत नाही. मात्र एखादा प्रस्ताव सर्वसाधारण जनतेला उद्देशून करण्यात आला असेल तर कोणीही स्वीकृती देऊ शकतो व ते योग्यही ठरते. चौथी अट आहे, प्रस्तावकर्त्याने ठरवून दिलेल्या पद्धतीनेच प्रस्तावास स्वीकृती दिली पाहिजे. म्हणजे काय? प्रस्तावकर्त्याने ज्या पद्धतीने सुचवलेले असेल त्याच पद्धतीने प्रस्ताव गृहीत्याने प्रस्तावाला स्वीकृती दिली पाहिजे. इतर पद्धतीने दिलेली स्वीकृती योग्य ठरत नाही. ही स्वीकृती तोंडी, शब्दांनी, लेखी, टेलिफोन, टेलिग्राम इत्यादींनी देता येते. प्रस्तावकर्त्याने प्रस्तावाच्या स्वीकृतीची पद्धत कळवली नसेल तर प्रस्ताव गृहीत्याने प्रचलित असलेल्या सर्वसाधारण पद्धतीनुसार किंवा योग्य पद्धतीने स्वीकृती दिली पाहिजे. 5. प्रस्ताव योग्य मुदतीत स्वीकृत झाला पाहिजे. प्रस्तावकर्त्याने प्रस्तावाच्या स्वीकृतीसाठी मुदत किंवा निश्चित कालावधी ठरवून दिलेला असेल तर त्या मुदतीतच प्रस्ताव गृहीत्याने स्वीकृती दिली पाहिजे. मात्र प्रस्तावात मुदतीचा उल्लेख नसेल तर एकूण परिस्थितीचा विचार करून प्रस्तावाला स्वीकृती दिली पाहिजे. 6 आहे, स्वीकृती स्पष्ट किंवा ध्वनित असू शकते. म्हणजे काय? प्रस्तावकर्त्याने प्रस्ताव स्वीकृत्याकडे प्रस्ताव पाठवल्यानंतर तो त्याला स्वीकृती देतो. ज्यावेळी स्वीकृती तोंडी किंवा लेखी स्वरूपात दिली जाते त्यावेळी त्याला स्पष्ट स्वीकृती आहे असे म्हणतात. मात्र वागणुकीने किंवा आचरणाने कार्य करून स्वीकृती दिलेली असल्यास त्याला ध्वनित स्वीकृती आहे असं म्हटलं जातं. 7. स्वीकृतीचे संवहन किंवा संदेशवहन. स्वीकृतीचे संवहन होणे आवश्यक आहे. प्रस्तावाची स्वीकृती प्रत्यक्ष शब्दाने किंवा कृतीने कळवली पाहिजे.
प्रस्तावाच्या स्वीकृतीचा मनामध्ये निश्चय केलेला पाहिजे. म्हणजेच प्रस्ताव स्वीकारला आहे असं नाही. म्हणजे पहा, फक्त मनामध्येच निश्चय केलेला असेल की मी आता याला स्वीकृती देणार आहे, म्हणजे याचा अर्थ फक्त मनात त्याने विचार केलेला आहे की आपल्याला हे सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण जर त्यांनी ते व्यक्तच केले नसतील तर त्याचा अर्थ काय होतो की तो स्वीकारला आहे असं नाही. प्रस्तावकर्त्याने प्रस्तावाच्या स्वीकृतीबद्दल प्रस्तावकर्त्याकडे त्याबद्दल माहिती कळविली पाहिजे. यालाच स्वीकृतीचे संदेशवहन किंवा संवहन असे म्हटले जाते. आठवी अट आहे, प्रस्ताव स्वीकारताना प्रस्ताव स्वीकृतीच्या अटी प्रस्ताव गृहीत्याने पूर्ण केल्या पाहिजेत. प्रस्तावकर्त्याने प्रस्ताव स्वीकृतीबाबत अटी घातलेल्या असतील तर त्या प्रस्तावाच्या स्वीकृतीच्या वेळी पूर्ण झाल्या पाहिजेत. उदाहरणार्थ, स्टेट बँकेने कर्जाचे हप्ते न भरलेल्या वाहनांची जप्ती केली आहे. ही वाहने बँकेला लिलाव पद्धतीने विकायची आहेत. लिलावात ज्याला बोली बोलायची असेल त्याने वाहनाच्या किमतीच्या 10% रक्कम भरली पाहिजे असे प्रस्तावात नमूद करण्यात आले. म्हणून जे लोक 10% रक्कम भरतील त्यांनाच लिलावात बोलण्याचा अधिकार राहील व त्यांनी प्रस्ताव स्वीकारला असे म्हणता येईल. 9. मौन म्हणजे प्रस्तावास स्वीकृती नाही. म्हणजे जर एखादा व्यक्ती काहीच बोलत नसेल तर याचा अर्थ असा नाही की त्यांनी ती स्वीकृती दिलेली आहे. त्याबाबत काय सांगितलेलं आहे पहा. मौन ही प्रस्ताव स्वीकृतीची कायदेशीर पद्धत असू शकत नाही. प्रस्ताव गृहीत्याचे प्रस्तावावरील मौन हा प्रस्ताव स्वीकृतीचा आधार समजण्यात येत नाही. थोडक्यात, मौन हे प्रस्ताव स्वीकृतीचे माध्यम असू शकत नाही. म्हणजे जर एखादी व्यक्ती गप्प बसत असेल तर त्याचं त्याला संमती आहे असं म्हणता येत नाही. दहावी अट आहे, प्रस्ताव सूचित करण्यापूर्वी तो प्रस्ताव असू शकत नाही. म्हणजे काय पहा, प्रस्तावाला स्वीकृती तो प्रस्ताव गृहीत्याला मिळाल्यानंतरच दिली जाते. प्रस्ताव गृहीत्याला प्रस्ताव मिळाल्याशिवाय तो त्याला स्वीकृती देऊ शकत नाही. म्हणजेच प्रस्ताव सूचित करण्यापूर्वी तो प्रस्ताव नसतो. थोडक्यात, प्रस्ताव गृहीत्याला प्रथम प्रस्तावासंबंधी सूचना दिली जाते व त्यानंतर तो प्रस्तावाला स्वीकृती देतो. शेवटची अट आहे, प्रस्तावासंबंधी उत्तरे किंवा माहिती देणे म्हणजे प्रस्ताव नव्हे. प्रस्तावकाने प्रस्तावासंबंधीच्या प्रश्नांची उत्तरे किंवा प्रस्तावासंबंधी माहिती प्रस्ताव गृहीत्याला दिली म्हणजे प्रस्ताव होत नाही. केवळ प्रश्नांची उत्तरे देणे किंवा माहिती देणे म्हणजेच प्रस्तावाला स्वीकृती मिळाली असे समजले जात नाही. उदाहरणार्थ पाहू, अ ने ब ला टीव्हीच्या दुकानदाराला मोबाईलवरून विचारले की तुमच्याकडे सॅमसंग टीव्ही आहे काय, असल्यास त्याची किंमत किती? ब ने अ च्या वरील प्रश्नाला उत्तर दिले होय. उत्तर देऊन टीव्हीची किंमत 30,000 रुपये असल्याचे सांगितले. नंतर अ ने पुन्हा मोबाईलवरून ब ला टीव्ही घेण्याची तयारी दर्शवून टीव्ही पाठवायचे सांगितले. यावेळी ब ने काहीही उत्तर दिले नाही, म्हणजेच ब ने प्रस्तावाला स्वीकृती दिलेली नाही, त्यामुळे प्रस्ताव पूर्ण झाला नाही. असा हा आपण पाहिले की प्रस्तावाच्या अटी कोणत्या आहेत, त्याच्या तरतुदी कोणत्या आहेत. एक शेवटची अट पाहू, ती म्हणजे एकदा नाकारलेला प्रस्ताव पुन्हा स्वीकारता येत नाही. म्हणजेच काय पहा, एखादा प्रस्ताव हा प्रस्ताव गृहीत्याने नाकारला असेल तर तो प्रस्ताव त्याला पुन्हा स्वीकारता येत नाही. एकदा नाकारलेला प्रस्ताव काही वेळातच स्वीकारता येत नाही. मात्र पूर्वीच्या प्रस्तावात प्रस्तावकर्त्याने बदल करून तो प्रस्ताव गृहीत्याकडे पाठवला तर हा सुधारित प्रस्ताव तो स्वीकारू शकतो. प्रस्ताव स्वीकृतीच्या वरील सर्व अटींचा अभ्यास केला तर आपल्याला असं म्हणता येईल की प्रस्तावाच्या स्वीकृतीला प्रस्तावाला कायदेशीर स्वरूप प्राप्त होते व तो प्रस्तावकावर व प्रस्ताव गृहीत्यावर बंधनकारक राहतो, कारण प्रस्तावाला स्वीकृती मिळाल्यावर त्याचे करारात रूपांतर होते. अशा कराराचे पालन करण्याची जबाबदारी दोन्हीही पक्षांवर असते. यापैकी एखाद्या व्यक्तीने कराराचे उल्लंघन केल्यास निर्दोष व्यक्ती दोषी व्यक्तीविरुद्ध करारभंगाबद्दल कारवाई करून नुकसान भरपाई मिळवू शकते. थोडक्यात काय, प्रस्तावाला स्वीकृती मिळाल्यानंतर प्रस्तावक व प्रस्ताव स्वीकृता यांच्यात कायदेशीर जबाबदारी निर्माण होऊन दोघांनाही आपापली वचने पूर्तता करावी लागते. हे आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहिलं की नक्की स्वीकृती म्हणजे काय, स्वीकृतीच्या नेमक्या कायदेशीर नियम काय असतात, अटी काय असतात, त्याच्या तरतुदी काय आहेत, हे आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहिलेले आहेत.